एबीएन मराठी न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे ताज्या बातम्यासाठी एबी मराठी न्यूज लाईब करा ला सर्वप्रथम मी देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी या ठिकाणी अध्यक्ष जे पी नड्डाजी अमित जी, जी शहा साहेब आमचे राज्याचे नेते देवेंद्रजी चंद्रशेखर बावनकुळे साहेब राज्याचे मुख्यमंत्री एकनाजी शिंदे साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि महायुतीच्या सर्व नेत्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की या निवडणुकीमध्ये जो पाठिंबा मला पूर्ण ताकदीने आपण दिला त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो सोलापूर जिल्ह्यातील सर्व महायुतीच्या नेत्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट महायुतीच्या सर्व घटक पक्षातील देवतुल्य कार्यकर्त्यांचे धन्यवाद देतो मागच्या निवडणूक डिक्लेअर झाल्यापासून जी मेहनत केली दिवस रात्र कार्यकर्ता पाळला मी कार्यकर्त्यांना विश्वास देतो नेत्यांनाही विश्वास देतो तुमच्या विश्वासाला तडा कधीही जाऊ देणार नाही ही सर्वात महत्त्वाची गोष्ट मी सोलापूर लोकसभेतील सर्व मतदारांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की मोठ्या प्रमाणात मतदान केलं आहे स्वतःहून येऊन मतदान केलं आहे आणि निश्चित मला विश्वास आहे की सोलापूरकरांचा कौल हा भारतीय जनता पार्टीला आहे आणि भाजपा सोला सोलापूर हे भाजपाचा बालेकिल्ला हे पुन्हा एकदा सोलापूरकर दाखवलेलं आहे निवडणूक म्हटल्यावर घोषणाबाजी होणार पोलिंग बूथमध्ये काही आक्षेप घेतले जातात आमच्याकडून घेतले जातात त्यांच्याकडून घेतले जातात परंतु निवडणूक आहे निवडणूक अतिशय उत्साहाने इथली जनता लढली हे मला विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये सोलापूरकरांनी मोठा विजय मोदीजींना देतील आणि एक चांगल्या मताधिक्याने आम्ही विजय होऊ हा मला विश्वास आहे भाऊ निवडणूक प्रक्रिया काँग्रेसची ही पद्धत आहे दोन हजार चौदाला जेव्हा मतदान झालं आहे त्यावेळेस या ठिकाणी जिंदगी भाग असेल या ठिकाणी सोलापूरमधला शास्त्रीनगर असेल इथं फटाके वाजले होते की शिंदेसाहेब जिंकून येते परंतु शिंदेसाहेबाचा पराभव झाला आता जसे फटाके वाजले जसा जल्लोष केला तसाच जल्लोष त्यांनी दोन हजार के चौदाला केला होता त्यावेळेस मी शिंदेसाहेब पडले ला दोन हजार एकोणीसला या असा जल्लोष केला होता दोन हजार एकोणीसलासुद्धा साहेब पडले आणि निश्चित विश्वास आहे की दोन हजार चोवीसला त्या ठिकाणी लेख लेखसुद्धा पडेल जसे त्यांनी तेव्हा फटाके वाजवले आत्ताही वाजवले त्यामुळे निश्चित विजय आमचा आहे